हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा आता रात्रीचे किती वाजलेत, आठ. आणि मी क्लासला घ्यायला आले आणि एवढा अंधेरा आहे. आज दिवसभर मी बाहेर गेले होते, आता उजेडामध्ये आले बघा, तरी पण अंधारच आहे. तर बाहेर गेले होते, माझ्या पिल्लूला आज मी दिवसभर नाही बघितलं. तर चला, खूप अंधेरा आहे बाबा. तर चला तिला घेऊन येते क्लासवरून, मग बोलूया पुढं. खायला काय आणलं आधी विचारतो बरं का. बघा आलं, आता आल्याला विचारते. आज घरीच असतं एकटं, स्कूलवरून आले. ल बघितलं, आल्याला विचारले काय आणले खायला. काय ना आणलं?
कवर मला वाटलं लावून
<laughs> स्कूलवरून आले आणि स्वतःच ट्युशनला आले. आजी घरी असते.
मी आंघोळ केली.
आंघोळ केली का?
असं अंग दुखत होतं.
बाप होय, चला घरी जाऊया खायला.
काय आणलं खायला?
चला घरी जाऊन बघूया काय आणले, तुम्ही पण बघूया. चला घरी. काय शिकवलं आज?
ही टेस्ट आहे आता आणून.
होय, कसे क्युती पाय आहे बघा माझे बाळ. तर चला जाऊया घरी. काय झालं बाबा? गेलेत ना पप्पा आणायला खाऊ? तर बघा खायला आणायचं होतं, पण काय झालं, एवढी ट्रॅफिक लागली आणि तिथं त्या दुकानाच्या इथं एवढी ट्रॅफिक होती. मग तिच्या पप्पांनी खायलाच नाही आणलं. मग आता परत हेलपाटा होईल बघा, परत गेलेत. तर त्यांना सा गेलेत पोरींसाठी, एवढा जीव आहे ना पोरींवर. तर परत म्हटले मी जाऊन घेऊन येतो माझ्या बाळाला, तर गेलेत. आता तेवढ्या लांबून येऊन गेले, तर कुठे गेले ते थांब सांगते. आणि बाहेर गेलं तर मी एवढी थकते बघा, एवढी थकते, माझं लय डोकं दुखतं, काय माहिती का. मला बाहेरच गेलं ना मला नाही सहन होत, काय माहिती. आणि एवढे डोकं वगैरे दुखतं. आणि ते माझ्या मुलीला दवाखान्यात घेऊन गेलं होतं मोठ्या, तिची अपॉइंटमेंट होती आजची. तिच्या अंगावर थोडीशी इकडं, एवढं सुंदर माझं बाळ, तिच्या अंगावर थोडे छोटे काळे काळे डाग येत आहेत, तिला काहीतरी खाण्यात आले असं बोलले. चांगल्या डॉक्टरकडे गेलो होतो आणि मग नाही का येताना भेंडी आणि वांगे आणले. आणि पुढं आलो आणि एवढी ट्रॅफिक लागली, काय सांगायचं. हे बघा पाण्याच्या बॉटल्या दोन तीन पिल्या, एवढी गरम होत होतं. आणि खाऊन पण आले, पण माझं बाळ आता रुसलंय आणि एवढे सारे औषध. तर चला आता जेवायला काय बनवू असं झालंय, बाहेरून आलं नाही बघा, अशी थकून अशी बसते. आणि तिकडं टी व्ही बघायला एक अभ्यास करायला. तर मी तर म्हणते आज मस्त खिचडी भात आणि मसाला मसाला भात आणि पापड बनवते. बाहेरून आलं ना कुणा कुणाला असं होतं काय बनवून काय नाही, मला तर खूप होतं. तर चला मोठ्या मुलीला विचारते आणि बनवते, ती खाते का नाही. तिचे लय नखरे असते, तर आम्ही सगळे काही खातो, माझं छोटं बाळ तर काही पण खातं. तर चला तिला विचारून बनवूया मसाले भात पापड. कुणा कुणाला आवडतं, मला तर खूपच आवडतं. आणि मी आता कोलम तांदूळ नाही खात, पा इंद्रायणी खाते ना, त्याचा एवढा छान खिचडी भात चिकट चिकट मस्त होतो. तर तेच बनवते हाय ना, कुठं कुठं ना करत बसू. चपाती भाजी भात वरण.
तर चला खिचडीच्या खिचडीच्या तयारीला लागते.
टकलू ते फोन कुठे रे?
कुणाचा रे?
कुठल्या कोटला नाही.
माझा फोन ताईकडे. तर चला खिचडीच्या तयारीला. तर बघा मी अशी मस्त खिचडीची तयारी केलेली आहे आणि तांदूळ पण खाल्ले. तर चला मी तुम्हाला दाखवते अशी मस्त मसालेदार आज खिचडी होणार आहे. इकडं बघा कुकर ठेवलाय गरम करायला आणि इकडं बघा कशी मस्त डाळ खिचडी होणार आहे. इकडे आहे तांदूळ, हे बघा कोलम तांदूळ, सॉरी इंद्रायणी तुकडा आहे, खि डाळ टाकून धुवून घेतलाय. आणि इकडे बघा वाटाणा, बटाटा, टोमॅटो, इथे हिरवी मिरची, लसूण वाटून घेतलाय आणि इकडे कांदा, कढीपत्ता.
लवकर. ते आज संपले सुट्टी माझी, आता अशी ते मुंबईला मी आज येतोय सर.
तर तर हे बघा इकडे मसाल्याचा डबा माझा बघू शकता अवतार कसा झालाय, तर बघू शकता.
हा, आता आलो तर सुट्टी घेतो मग.
इकडे मस्त असं तेल टाकते, तेल जास्तच टाकते म्हणजे छान झणझणीत होती खिचडी आपली. आणि मी तुम्हाला खिचडीचा माझा फायनल लुक लाव दाखवते. तर चला करून घेते, तुम्हाला तर खिचडी येत असेल, सगळ्यांना येते. तर चला असं मस्त खिचडी ठेवते आणि लगेच पापड तळून घेते. फायनली बघा इकडं असा मस्त कुकर झालेला आहे आणि मी आता तळणार आहे उडदाचे पापड, ते की मी दुकानातून आणलेले आहेत. मी बनवत नाही आता, ह्या वर्षी बघा मी बनवणार आहे काहीतरी घरामध्ये. खरंच हे असं तळणी नाही का लय विकत आणून बोर झालंय. तर चला मी आता अशी मस्त तळते आणि अशी मस्त गरमागरम खिचडी आणि असे पापड लोणचं एकच नंबर आहे ना. तर चला आता आपलं इकडं तेल गरम झालंय, नाही झालं वाटतं, झालं बघा असं मस्त आपलं तेल गरम. आणि आपण हे नाही का उडदाचे पापड असं का होतात काय माहिती, बघा ना त्याला पण चटका लागत असून म्हणून अंग चोरून घेतो बिचारा हाय ना. तर चला मी तळून घेते हे. ग चल बाबा मी तळून घेते, व्हिडिओच्या नादात मला चटका बस. तर बघा अशी चटपट्या मसालेदार अशी आपली खिचडी तयार झालेली आहे. ओ my God, बघू शकता. आणि वास तर सुटलाय, सुगंध. ओ अहो तुम्हाला येतोय का वास माझ्या खिचडीचा?
हम्म.
<laughs> हो बघा. तर अशी मस्त खिचडी. आणि इकडे आपले बघा इकडे पापड पण तयार झाले. तर हे खिचडी बघूनच माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागले. तर बघा कशी वाटली माझी खिचडी. तर चला आता आम्ही जेवतो. असे पापड आणि अशी खिचडी कोणाकोणाला आवडते सांगा बरं, मला तर खूप आवडते. हे बघा. तर चला खा खाऊन घेतो आम्ही. आहोंना पण विचारू जेवताना कशी झाली.
तर बघा इकडं लागली टी व्ही आणि इथं मस्त आता आम्ही एन्जॉय करते. माझी मोठी मुलगी अभ्यास करते. आम्ही दिवसभर बाहेर गेलतो, तिचा अभ्यास नाही झाला. ती म्हणली मम्मा मी नंतर जेवते. आणि मग अशी मस्त मस्त घेतली खिचडी. कशी झाली आहो तोंडाने
मस्त, एकदम मस्त.
<laughs> किती जीवावर आलं आणि बोलायले. तर चला मी पण जेवून घेते बाबा. मिसळणी नाही का पोट खराब होतं बाबा माझं. तर तर बघा आता झोपायचा टाइम झालाय आणि आमच्या इकडे रात्रीचा व्ह्यू बघू शकता, असा मस्त आहे. तर चला बाबा झोपूया. चल बाबा ये.
मम्मा इथे बघ, दिवा दिसतो पण.
काय बा? तर चला आता आम्ही झोपतो. तर आता आम्ही असं मस्त मस्त माहिले की झोपतो आहो, जातात नाईटला. आणि माझं सोबती थोडा वेळ हेडफोन लावणार मी आणि माझं पिल्लू आणि सगळं असं पॅक करणार.
वाचून ना पडत.
आणि माय माझा बेड आणि झोपून देणार. तर हाय ना पिल्लू, आ लय थकवा येतो, दिवसभर फिरलोय आज, एवढा थकवा आलाय. आणि मस्त मस्त आता झोपीन. हाय ना बिट्टू? तर चला आजसाठी एवढंच. तर आम्ही झोपी जातो. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला
सबस्क्राईब, लाईक, शेअर.
हां तर करा. माझे पिल्लू. चला बाय.